नमस्कार, मी अमित पवार आणि मी आहे मुंबई गोवा हायवे संगमेश्वर तालुक्यात आणि हा आमच्या संगमेश्वर तालुक्यातील पैसाबंड येथील अ, रस्ता आहे. आणि हा व्हिडिओ बनवायचं कारण हेच आहे की इथे चौपदरीकरण रस्ता अजून झालेला नाही आहे आणि एका साईडूनच त्या साईडूनच वाहनं जात आहेत. परंतु विषय असा आहे की आता हे तुम्ही मोठं वाहन एवढ्या स्पीडने आलं आहे हे बघू शकता तुम्ही, परंतु इथे डायव्हर्जन असं वगैरे काहीच लिहिलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे अ, रात्रीच्या वेळी वाहनांना खूप त्रास होतो आहे, कारण की त्यांना असं वाटत आहे की समोर रस्ता आहे म्हणून ते खूप स्पीडने येतात आणि अचानक समजते की त्या साईडला रस्ता आहे. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरती हा हलगर्जीपणा चालला आहे की कृपया करून तुम्ही असे इथे डायव्हर्जन तरी लिहायला हवेत की बाबा ह्या साईडला वळायचं आहे पुढे जाऊन, किंवा काहीतरी सूचना द्या जेणेकरून अ, ज्या भरधाव वेगाने गाड्या येतील त्यांना काहीतरी सूचना भेटेल आणि ते त्यांचा स्पीड तरी कमी.